अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी रोहिणी परत एकदा तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा व्हिडिओ घेऊन आलेली आहे आणि आजचा व्हिडिओ हा खूप महत्त्वाचा आहे, कारण आता येत्या कोजागिरी पौर्णिमेला जर का तुम्हाला एक खूप खास सेवा करायची असेल तर नक्कीच हा व्हिडिओ आजचा पूर्ण बघा. कारण आता तुम्हाला माहिती आहे की आता जस्ट नवरात्र संपलेले आहे, कालच दसरा होऊन गेलेला आहे आणि त्यामुळे तुम्हाला आता हे 5 दिवस जे आहे आपली देवी माता झोपलेली आहे, त्यामुळे तिच्यासाठी आपल्याला जमतील तेवढ्या सेवा आपण करू शकतो. त्यामुळे कोजागिरी पौर्णिमेपर्यंत आपल्याला जेवढी सेवा करता येईल तेवढी नक्कीच तुम्ही करा. तर येत्या ह्या 5 दिवसामध्ये कोजागिरी पौर्णिमेपर्यंत तुम्हाला फक्त एकच सेवा करायची आहे रोज, आणि ती सेवा केल्यामुळे तुमच्या घरातल्या ज्या अडीअडचणी असतील, ज्या आर्थिक अडचणी असतील, तुमचे राहिलेले कामं जे अपूर्ण राहिलेले असतील, कुठेतरी पैसे अडकलेले असतील किंवा कुठे अशा गोष्टी झालेल्या असतील ज्या तुमच्या पूर्ण होत नसतील, अशा स्थितीमधल्या ज्या कुठल्या गोष्टी आहेत त्या नक्कीच पूर्ण होण्यासाठी येत्या ह्या 5 दिवसांमध्ये म्हणजे आजपासून तर कोजागिरी पौर्णिमेपर्यंत तुम्हाला ही सेवा करायची आहे. आणि ही सेवा तुम्ही कधीही करू शकता, सकाळी किंवा संध्याकाळी कोणत्याही दिवाबत्तीच्या वेळेस किंवा सकाळी जेव्हा तुम्ही तुमची पूजा अर्चा करता तेव्हा सुद्धा तुम्ही जर काही पूजा केली तर नक्कीच घरातली जी लक्ष्मी आहे ती नक्कीच प्रसन्न होईल आणि बाहेरचं धन धान्य जे तुमच्या घरात अडचण येते आहे ते घरात येत नाहीये, त्याला नक्कीच ती चुंबकासारखं घेऊन येईल. नक्कीच त्याची तुम्हाला काळजी करण्याची सुद्धा गरज पडणार नाही. जर का ही एकच गोष्ट तुम्ही हे 5 दिवस कंटिन्यू केली तर नक्कीच तुम्हाला त्याचा फायदा होईल. कुठे ना कुठे तुम्हाला त्याची तुम्हाला म्हणजे आपण म्हणतो ना की एक शंका किंवा अशा गोष्टी असतात त्या सुद्धा तुमच्या पूर्ण होतील. त्या कोणत्याही गोष्टी असू द्या त्या नक्कीच तुमच्या या 5 दिवसांमध्ये पूर्ण होतील आणि तुम्हाला त्याचे बदल घडलेले दिसतील. तर खूप साधी सोपी गोष्ट आहे. तर तुम्हाला बघा आजपासनं किंवा आज न जमल्यास उद्यापासनं, म्हणजे बघा आज तारीख आहे 6, तर 7, 8, 9, 10 म्हणजेच 10 म्हणजे तुम्ही कोजागिरी पौर्णिमेच्या दुसऱ्या दिवशीपर्यंत पण करू शकता, कारण दुसऱ्या दिवशी दुपारपर्यंत आहे. त्यामुळे आज जर का विचार केला तर आजपासनं किंवा उद्यापासनं तुम्हाला कोजागिरी पौर्णिमेपर्यंत किंवा त्याच्या दुसऱ्या दिवशीपर्यंत 10 तारखेपर्यंत जर का तुम्ही ही सेवा केली तर तुम्हाला नक्कीच फायदा होणार आहे. तर तुम्हाला नक्की काय करायचं आहे, तर आपल्या लक्ष्मी मातेला काय आवडतं, आपल्या घरात जर का धनधान्य कमी पडत असेल, आपल्या घरात जर का आर्थिक अडचणी येत असेल तर आपल्याला काय करावं लागतं, आपल्याला महालक्ष्मी मातेला बोलवावं लागतं, तिला आपल्याला साकडं घालावं लागतं की देवी माझ्यावर जी आर्थिक अडचण आलेली आहे, जी माझ्यावर जी अडचण आलेली आहे तिला दूर कर, तू माझ्या ज्या अडचणी आहे तिला दूर कर, कसा तरी त्याच्यातनं मार्ग काढ, तू काहीतरी कर, त्याच्यातनं काहीतरी मला मार्ग दाखव. तर ह्यासाठी आपल्याला आधी तिला बोलवावं लागतं. आपण आपल्या देवतांना, आपण आपल्या स्वामींना, कोणालाही आपण ज्यांना मानतो आपण त्यांना कसं बोलवतो, त्यांचं नामस्मरण करून बोलवतो. तर त्यांचं नामस्मरण करूनच आपल्याला त्यांना बोलवायचं आहे. तर मला सांगा, तुम्हाला माहीत आहे का की आपल्या महालक्ष्मी मातेला कुठली माळ आवडते? हो, नक्कीच कमळगट्ट्याची माळ तिला आवडते आणि त्या माळीनी नक्कीच महालक्ष्मी माता इतकी प्रसन्न होते. त्यामुळे तुम्हाला काय करायचं आहे, कमळगट्ट्याची माळ तुम्हाला घ्यायची आहे आणि हा जो एक मंत्र मी तुम्हाला सांगतेय तो मंत्र फक्त तुम्हाला एक माळ दिवसात घ्यायचा आहे. तो तुम्ही संध्याकाळी घ्या किंवा सकाळी घ्या, कोणत्याही वेळेस तुम्ही सकाळी तुमच्या पूजा अर्चेच्या वेळेस घेतला अथवा तुम्ही संध्याकाळी दिवाबत्तीच्या वेळेस घेतला तर अतिउत्तम. त्यावेळेस तुम्ही घेतलं तर नक्कीच तुम्हाला त्याचा फायदा होईल. तर नक्की तो मंत्र काय आहे आणि तुम्हाला कुठला मंत्र घ्यायचा आहे, लक्षात तुम्हाला एकच गोष्ट ठेवायची आहे की तुमच्याकडे कमळगट्ट्याची माळ ही असायलाच हवी आणि ही कमळगट्ट्याची माळ तुम्हाला तिची पूजा करून त्याच्यावर तुम्हाला 108 वेळा या मंत्राचा जप करायचा आहे. तर हा मंत्र कुठला आहे? हा मंत्र आहे ओम श्रीम ह्रीम श्रीम कमले कमलालये प्रसीद प्रसीद श्री ह्रीम श्रीम ओम महालक्ष्मी नमः. मी तुम्हाला इथे लिहून देतेय, तुम्ही ते बघू शकता आणि त्यानुसार तुम्ही कुठेतरी लिहून घ्या आणि ते तुम्ही नक्कीच त्याचं तुम्ही उच्चार करू शकता आणि ती माळ तुम्ही 108 वेळा तुम्हाला ते म्हणायचं आहे. मी परत एकदा तुम्हाला तो मंत्र सांगते. ओम श्रीम ह्रीम श्रीम कमले कमलालये प्रसीद प्रसीद श्री ह्रीम श्रीम श्री ह्रीम श्री ओम महालक्ष्मी नमः. परत एकदा बोलते, ओम श्रीम ह्रीम श्रीम कमले कमलालये प्रसीद प्रसीद श्री ह्रीम श्रीम ओम महालक्ष्मी नमः. खूप सोपा मंत्र आहे, बघून बघून तुम्ही जरी केला तरीही काही हरकत नाहीये. त्यामुळे नक्कीच तुम्ही ही छोटीशी सेवा जर का तुम्ही केली ह्या 5 दिवसापर्यंत अथवा तुम्ही कोजागिरी पौर्णिमेपर्यंत केली तर नक्कीच तुम्हाला खूप फायदा होईल. आर्थिक अडचण, अडकलेले पैसे, कोणाकडचे पैसे यायचे आहेत, येत नाहीयेत, कुठेतरी काहीतरी अडकलेलं आहे, काम बंद पडलंय, दुकान चालत नाहीये, तुमचं घरात धनधान्याची कमतरता पडतीये, पूर्तता होत नाहीये, अशा सगळ्या गोष्टी तुमच्या नक्कीच जुळून येतील आणि त्यातनं मार्ग तुम्हाला सापडेल. आपले स्वामी कधीच कोणत्या गोष्टीला कमी ठेवत नाही, कुठून ना कुठून ते आपल्याला एक हाक दे, आपण म्हणतो ना की आपल्या एका हाकेवर ते आपल्यासाठी धावून येतात. तसंच महालक्ष्मी माताला सुद्धा आपल्याला कमळगट्ट्याच्या माळेद्वारा, त्या माळद्वारा तिला चुंबकेसारखं आपल्या घरी तिला बोलवायचं आहे आणि तिची मनोभावे सेवा करायची आहे. आणि त्यानंतर आपण तिची मनोभावे पूजा केल्यानंतर तिला प्रार्थना करायची आहे की माझी ही ही अडचण आहे, ही लवकरात लवकर तू सॉल्व्ह करून दे, ह्याच्यावर तू काहीतरी मार्ग दाखव आणि त्यानुसार तुमच्या लवकरात लवकर ही गोष्ट तुम्हाला झाल्याशिवाय राहणार नाही.
तर एवढीच एक गोष्ट होती. ही एक गोष्ट तुम्ही फक्त कोजागिरी पौर्णिमेपर्यंत केली किंवा दुसऱ्या दिवशीपर्यंत जरी केली तरीही काही हरकत नाहीये. दिवसातनं एकदा करा. टाइम त्याच्यासाठी असा वेगळा स्पेसिफिक कोणताच नाहीये. सकाळच्या पूजेच्या वेळेस किंवा संध्याकाळच्या दिव्याबत्तीच्या वेळेस केलं तर अतिउत्तम, नक्कीच चालण्यासारखं आहे. तर कसा वाटला आजचा हा व्हिडिओ नक्कीच मला कळवा. अजून काही अशा विषयावर तुम्हाला व्हिडिओ हवे असतील तर मला खाली कमेंट बॉक्समध्ये लिहून सांगू शकता. तर भेटूया परत अजून एकदा छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या, असेच आपले व्हिडिओ बघत राहा. तोपर्यंत अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.